सूर्यफूल हे दिसायला अतिशय सुंदर आणि आकर्षक असते. सूर्यप्रकाशानुसार ते दिशा बदलत राहते. हे फुल दिसायला जितके आकर्षक असते त्याचप्रमाणे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. सूर्यफुलाच्या बिया औषधी गुणधर्माने परिपूर्ण असतात, जे शरीराला अनेक रोगापासून वाचवतात. या बियामध्ये प्रथिने, कॅल्शियम यासारख्या घटकांचा समावेश असतो. सूर्यफुलाच्या बिया खाण्याचे फायदे पाहूयात. हृदयासाठी संबंधित आजाराचा धोका आजकाल वाढला आहे. सूर्यफुलाच्या बियामध्ये मोनो अनसॅच्युरेटेड फॅट आढळते, जे हृदयासाठी फायदेशीर आहे. या बियांचे नियमित सेवन केल्यास आपणास स्ट्रोक होण्याचा धोका टाळता येतो. सूर्यफुलाच्या बियामध्ये पुरेशा प्रमाणात फायबर असते, जे आपल्या पचनसंस्था निरोगी ठेवण्यास मदत होत असते. सूर्यफुलाच्या बियाचे सेवन केल्याने आपणास पोटाच्या संबंधित अनेक समस्यांपासून आराम मिळण्यास फायदा होईल. या बियामध्ये मॅग्नेशियम, व्हिटॅमिन ई आणि अनेक पोषक घटक असतात, जे आपले हाडे मजबूत होण्यास मदत करत असतात. सूर्यफुलाचे बिया हे आपले मन शांत ठेवण्यास मदत होत असते. यामध्ये असलेले मॅग्नेशियम मेंदूसाठी फायदेशीर असते. ज्या लोकांना संधिवात आहे अशा लोकांनी सूर्यफुलाचे तेल खूप फायदेशीर मानले जात असते. या तेलाचा वापर केल्याने सांधेदुखीसारख्या समस्या कमी कमी होण्यास मदत होत असते. सूर्यफुलाच्या बियामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, जे उच्च रक्तदाबाच्या रुग्णांसाठी फायदेशीर आहेत. हे उच्च रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करत असतात. सूर्यफुलाच्या बियामध्ये व्हिटॅमिन ई आणि इतर अनेक पोषक घटक असतात, ज्यामुळे त्वचेला चमक येते आणि सूर्यकिरणापासून होणाऱ्या नुकसानीपासून संरक्षण मिळते. ज्या लोकांना आपले वजन कमी करायचे अशा लोकांसाठी सूर्यफुलाच्या बिया फायदेशीर ठरत असतात, कारण सूर्यफुलाच्या बिया खाल्ल्याने आपले पोट भरल्यासारखे वाटते, जे आपले अनावश्यक खाण्यापासून प्रतिबंध करते आणि आपले वजन कमी होण्यास मदत मिळत असते. सूर्यफुलाच्या बियामध्ये व्हिटॅमिन ई असते, जे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे आणि अकाली वृद्धत्व टाळण्यास आणि त्वचेच्या सुरकुत्या किंवा निळसर होण्यापासून बचाव करण्यास मदत होत असते. सूर्यफुलाच्या बियामध्ये व्हिटॅमिन आणि अँटीऑक्सिडंट डोळ्यांचे अँटीऑक्सिडंट तणाव आणि वय संबंधित मॅक्युलर डिजेनरेशनपासून संरक्षण होते. त्याचप्रमाणे सूर्यफुलाच्या बियामध्ये झिंक आणि सेलेनियम असते, जे आपल्या शरीरात संसर्ग.